नमस्कार, आज आपण करणार आहोत पौष्टिक असे Dinkache Ladoo. त्यासाठी मी अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे, खारीक अर्धा किलो, खजूर पन्नास ग्रॅम आणि काजू बदाम शंभर शंभर ग्रॅम घेतलेले आहेत आणि डिंक पाव किलो घेतलेला आहे. तर आता आपण डिंक प्रथम आपण डिंक तळून घेऊया. तर थोडा थोडा तुपामध्ये डिंक तळून घ्यायचा आपण. सगळे पदार्थ आपण तुपामध्येच भाजून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण खोबरं भाजून घेऊया. जास्त करपून द्यायचं नाही, खोबरं थोडंसं ब्राऊन झालं, ब्राऊन होईपर्यंतच भाजायचं. खोबरं तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला जर कमी हवे असेल. मी अर्धा किलो घेतलेलं आहे, तुम्ही खोबरं कमी जास्त करू शकता. आता हे खोबरं आपण भाजून झालेलं आहे. नंतर आपण काजू आणि बदाम थोडेसे भाजून घेऊया. त्यांच्यानंतर खारीकसुद्धा आपण थोडी भाजून घेऊया. खारीक जास्त भाजायची नाही ना, तर ती कडक होईल, मग लाडू वळताना आपल्याला लाडू नीट वळता येणार नाही, म्हणून खारीक जास्त भाजायची नाही, थोडीशी गरम करून घ्यायची तुपामध्ये. आता हे भाजलेले साहित्य एक एक करून आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तर मी हे काजू बदाम घेतलेले आहेत, ते आपण बारीक करून घेऊया. काजू बदाम झाल्यानंतर खजूर खजूरसुद्धा मी तुपावर गरम करून घेतले आणि भाजून घेतले. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये हे प्रथम आपण खारीक टाकूया. खारीक घेतलेली आहे, मोठ्या पातेल्यामध्ये खारीक घेतली, त्याच्यामध्ये खोबरं वाटून घेतलेलं खोबरं मिक्स करूया. नंतर ही पिठी साखर आहे, पिठी साखर मी अर्धा किलो घेतलेली आहे. जी आपल्या बाजारामध्ये खडी साखर मिळते ती बारीक करून घेतलेली आहे. तर तुम्हाला जसं कमी जास्त गोड आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. आपण त्याच्यामध्ये खजूर पण घालणार आहोत, त्यामुळे एवढी अर्धा किलो साखर पुरेशी आहे. हे सगळं मिक्स करून घेऊ. नंतर आपण गरम केलेलं तूप घालूया. सगळं वाटलेलं आपण डिंक, खोबरं, खारीक आणि खजूर हे सगळं मिक्स सगळं एकजीव करायचं आणि मग त्याचे लाडू वळायला आपण घेऊया. लाडू जर तुमचा बनत नसेल तर बाइंडिंगसाठी तुम्ही वरून आणखीन गरम केलेलं तूप घालायचं, नाही तर मग खजूर तुम्ही आणखीन ॲड करू शकता. खजूर मिक्सरला बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये मिक्स करायचं. आता आपण लाडू करून घेऊया. हे बघा लाडू कसा मस्त वळलेला आहे, जास्त तेलकट पण दिसत नाही, तुपकट कसा मस्त झालेला आहे. हे लाडू तुम्ही केव्हाही करून खाऊ शकता. हा पौष्टिक लाडू आहे. आता आपण सगळे असेच लाडू करून घेऊया. माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.